पहिले तर मी छान जेवण केलं. काळजी आहे फक्त की निखिल ओके आहे ना, त्याला काही त्रास नाही ना.
जाऊन काय असं झालं की तू शांत दिसलास आणि
माझ्या मताला कोणी किंमत दिली.
तू मॅन्युप्युलेट करण्याचा तुला प्रयत्न वगैरे घरात केला?
त्याला कॅप्टन करणं, त्याला सपोर्ट करणं ही माझी इच्छा नव्हती.
काय म्हणजे असं का नाही वाटलं की निखिल आपण स्टँड घ्यावा असं?
कलेक्टिव्हली खटकते तर कलेक्टिव्हली उभे राहा. दुसऱ्याच्या गोष्टीत नाक घालण्यासारखं होईल का, ते कितपत अप्रिशिएट होईल.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बिग बॉस मराठी सध्या खूप चर्चेत आहे आणि माझ्यासोबत बिग बॉस मराठीच्या घरात तीन आठवडे जो सदस्य राहून आलाय निखिल आपल्यासोबत आहे. निखिल, खूप खूप स्वागत आहे. कसं आहेस?
Thank you so much. तुम्ही कशा आहात? मी मस्त आहे.
मी एकदम मस्त आहे. काय कसं वाटतंय तीन आठवडे घरात राहून आलाय? थोडं असं अजून तिथेच आहेस मनाने डोक्याने घरात असं काही?
हा, थोडंसं ॲडजस्ट व्हायला वेळ लागतो. सकाळी उठल्यानंतर परत गाणं वाजलंय की काय असं एक वाटतं, पण ठीक आहे, ते खूप नवीन नवीन आहे अजून, त्याच्यामुळे पण होईल ॲडजस्ट. काही तसं तसा काही प्रॉब्लेम नाही.
काय केलंस घरातून बाहेर आल्यावर? सगळ्यात पहिली थिंक, पहिलं पहिली गोष्ट अशी काय केलीस?
पहिली गोष्ट मी काय केली, सगळ्यात पहिले तर मी छान जेवण केलं. That was the first thing I did. आणि घरच्यांशी बोललो, घरच्यांना बोलवून घेतलं आणि त्यांच्या सोबत जितकं राहता येईल तेवढं राहतं.
काय सांगितलं घरच्यांनी? म्हणजे त्यांनी नक्कीच तीन आठवडे खेळ बघितला असणार. तुला काही सांगितलं की असं असं तू केलंयस किंवा चुकलायस, इथे बरोबर होता, असं काही बोलणं झालंय?
नाही, माझ्या घरच्यांनी माझ्या खेळाबद्दल माझ्याशी माझी काही बोलले नाही आहेत ते. त्यां आणि त्यांनी बोलावं अशी माझी अपेक्षाही नाही आहे. त्यांना माहिती आहे की मी जे काही केलं आहे ते त्याच्याबद्दल त्यांना आनंद आहे आणि त्यांची काळजी आहे फक्त की निखिल ओके आहे ना, त्याला काही त्रास नाही आहे ना, त्याला काही अडचण नाही आहे ना, तो आता ठीक असणार आहे का, हेच त्यांचं जाणून घेण्याचा उद्देश आहे. त्यामुळे जास्त करून त्यांची काळजीच मला दिसली.
पण निखिल, जेव्हा अ, सुरुवात होती, बिग बॉसचा प्रीमियर होता आणि स्टेजवर तू आला होतास, अंकिताबरोबर तुझी एंट्री होती, तू छान तिला असं भिडत होतास, त्यामुळे असं वाटलं की निखिल घरात मजा आणणार. पण घरात जाऊन काय असं झालं की तू शांत दिसलास आणि स- असंही बोलण्यात तुलाही सांगितलं असेल की निखिल या आता मैदानात दिसत नाहीये वगैरे, नक्की काय घडलं?
शांत स्वभाव हा माझा आहेच मुळतः. मी घराच्या बाहेरही शांत स्वभावाचाच माणूस आहे, त्यामुळे घराच्या आत स्वाभाविक आहे की मी मी खोटं नाही, कोणीच, मी काय कोणीच खोटं नाही खेळू शकत. कारण तुम्ही एक वेळ एखाद दोन तीन दिवस तुम्ही प्रिटेंड करू शकता एखादी गोष्ट, पण त्याच्यानंतर तुम्ही प्रिटेंड नाही करू शकत. तर तुमचं आयुष्य असतं, तो ते एक ॲक्शन टू कट नाही आहे ते. तिथे चोवीस तास नुसती ॲक्शनच आहे, there is no cut. त्याच्यामुळे आपण प्रिटेंड नाही करू शकत तिथे. तिथे जे आहे तुमचं ते खरंच दिसतं.
<clears throat> त्यामुळे माझा जो शांत स्वभाव आहे तोच समोर आला आणि मी शांत आहे म्हणजे मी बोलत नाही असा त्याचा अर्थ होत नाही. म्हणजे मी स्टेजवरती सुद्धा जे काही बोललो ते पण मी शांतपणेच बोललो आणि मुद्देसूद होतं आणि कमी शब्दातलं होतं. तोच माझा स्वभाव. आणि घराच्या आत सुद्धा मी माझी मतं शांतपणेच मांडली आणि कमी शब्दात मॅक्झिमम इम्पॅक्ट हे माझं धोरण आहे. त्यामुळे ते त्याप्रमाणेच घडत होतं. माझे निर्णय, माझे मतं मी मांडत होतो आणि त्याप्रमाणे घरातल्या काही गोष्टी त्याप्रमाणे आम्ही करत सुद्धा होतो. त्यामुळे असंही नाही म्हणत मी की माझ्या मताला कोणी किंमत दिली नाही. डेफिनेटली माझे जे मित्र होते, माझी जी टीम होती, त्या टीममधल्यांनी मला डेफिनेटली मला किंमत दिली होती.
नक्कीच. पण अ, एका टास्कमध्ये तू अरबा म्हणजे एकीक एका ग्रुपमधून खेळत होतास आणि नंतर अरबाज जेव्हा बोलला की मला सपोर्ट करणार का, तेव्हा तुला असं वाटलं की तू मॅन्युप्युलेट करण्याचा तुला प्रयत्न वगैरे घरात केला?
नाही, मॅनिप्युलेट नाही म्हणणार मी. मी टीम बी कडनं खेळत होतो, पण खूप आधीच एक टीम ए, टीम बी हे ग्रुप्स पडण्याच्याही आधी मी अरबाजला एक शब्द दिला होता आणि तो शब्द मला पाळणं भाग होतं, कारण तो शब्द मी पाळला नसताना तर ते माझ्यासाठी मला सतत खात राहिलं असतं.
हो.
तो शब्द कोणासाठीचाही असो, एकदा शब्द दिला की तो पाळलाच पाहिजे. मग तो तुम्ही मित्राला द्या किंवा तुम्ही तुमच्या शत्रूला द्या. तुम्हाला तेव्हा माहित नाही ना तुमचा मित्र कोण आहे, शत्रू कोण आहे, ते तर नंतर कळलं. पण ते नंतर कळलं म्हणून आता मी शब्द नाही पाळणार असं जर का झालं असतं तर मग काय अर्थ नव्हता त्या गोष्टीला. त्यामुळे मला कल्पना आहे की कदाचित काही लोकांना ते आवडलं नसावं, पण मी तेच लोकांना सांगू इच्छितो की मला माहिती आहे की ते करणं काय म्हणतात त्याला, ते मी काही त्याला कॅप्टन करणं, त्याला सपोर्ट करणं ही माझी इच्छा नव्हती. ते मला करणं भाग होतं, कारण तो मी दिलेला शब्द होता, तेवढ्या खातर ते मी करत होतो. जर का माझी ती इच्छा असती, जर का माझं असं असतं की मी अरबाजच्या बाजूनीच खेळणार आहे, तर मी टीम बीचा भाग झालोच नसतो. टीम एकडनंच मी खेळलो असतो शेवटपर्यंत, जे मी केलं नाही. त्यामुळे तो शब्दातनं ज्या दिवशी अंकिता आणि अरबाजला बाहेर काढलं कॅप्टन्सी रेसमधनं, त्याच्यानंतर ते सगळंच निघून गेलं होतं.
पण तुम्ही घरात असा, बाहेर काय चाललेलं असतं, म्हणजे बिग बॉस जितकं घरात तुमचं चालतं ना तितकंच ते सोशल मीडियावर प्रेक्षकांमध्ये त्याची चर्चा असते, ते सुरू असतं.
हम्म.
निक्की आणि अ, जान्हवी जे वर्षाताईंबरोबर वागतात किंवा ज्या पद्धतीने बोलतात त्याबद्दल त्यांना खूप बोललं जात आहे बाहेर सुद्धा.
हम्म. हम्म.
तुम्ही ते फार जवळून बघताय, पण यावेळी रितेश देशमुख बोललेही की कोणी अंकिता शिवाय कोणीच त्यावर स्टँड घेतला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
काय म्हणजे असं का नाही वाटलं की निखिल आपण स्टँड घ्यावा असं?
हम्म. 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 एक अ, अं- वर्षाताई आणि निकीमध्ये सतत काही ना काही घडत असतं.
अनेकदा असं होतं की निकीकडनं लाईन क्रॉस होते आणि जेव्हा तिच्याकडनं लाईन क्रॉस होते तेव्हा त्या गोष्टी खटकतात. त्या दिवशी अंकिता बोलली, एकदा एकदम सुरुवातीला रात्री झोपण्याच्या ह्याच्यावरनं झालं तेव्हा सुद्धा मीही बोललोच होतो, तेव्हा मीही वर्षाताईंची बाजू. पण होतं काय, प्रॉब्लेम काय झाला आमचा की एका वेळी ज्यांनी सगळे जर का उभे राहिले असते तर इम्पॅक्ट वेगळा असता. काय काय होतं कधी कधी एखाद दोघं एखाद दोघं, आज हे दोघं बोलले उद्या ते दोघं बोलले उद्या अजून दोघं बोलले, हे होतं. त्याच्यामुळे ओव्हरऑल इम्पॅक्ट थोडा कमी पडतो. हे त्याच्यामुळे जे रितेश सर बोलले ते त्याच्यासाठी होतं की जर का एखादी गोष्ट तुम्हाला कलेक्टिव्हली खटकते तर कलेक्टिव्हली उभे राहा. हा मुद्दा आम्ही डिस्कससुद्धा केला आणि त्याच दिवशी ज्या दिवशी रितेश सर हे बोलले त्या मधल्या ब्रेकमध्ये आम्ही ह्याबद्दल डिस्कशन केलं आणि हेही ठरवलं की आपल्या माणसासाठी काही झालं तरी उभं राहायचंच. कारण कसं होतं, आम एकतर सगळे एक साधारण सेम विचार प्रत्येकाचा, प्रत्येक कोणालाच वाद घालायला आवडत नाही आमच्याकडे टीम बीमध्ये तरी वाद घालायला आवडत नाही. आणि त्यातनं असं होतं की दोन लोकं जर का भांडतायत तर त्याच्यामध्ये आपण पडलो तर ते दुसऱ्याच्या गोष्टीत नाक घालण्यासारखं होईल का, ते कितपत ॲप्रिशिएट होईल, ह्या विचारात आम्ही राहायचो. पण आम्ही ठरवलं की तसं नाही करायचं, नाक घातल्यासारखं ते काही होत नाही. आपला मित्र आहे, आपल्या मित्रासाठी आपण उभं राहायला पाहिजे. हे आम्हाला आमच्या गोष्टी रिअलाईज होऊन आम्ही त्याप्रमाणे ॲक्ट करणार. पण वेळ तोपर्यंत संपली होती माझ्यासाठी तरी, माझ्यासाठी आणि योगी सदासवितासाठी. त्यामुळे पण I hope की आम्ही जे ग्रुप म्हणून जे काही डिस्कस केलं होतं, मी आणि योगिता जरी बाहेर पडलो असलो तरी आमची बाकीची टीम अजून आतमध्ये आहे आणि ते त्याप्रमाणे करतील अशी माझी आशा आहे.
वेळ संपत आली होती असं तू म्हणालास. मेंटली प्रिपेअर होतास असं वाटत होतं की असं तो धक्का होता? काय होतं इव्हिक्शनच्या दिवशी, काय मनात काय चाललं होतं?
आ, जेव्हा डबल एव्हिक्शन होणार हे कळलं तेव्हा कुठेतरी असं वाटलं की कदाचित ह्या दोनमध्ये आपण असू हे. पण जोपर्यंत डबल एव्हिक्शन होत नव्हतं तोपर्यंत काही सांगू शकत नव्हतो की काय कोण जाईल काय होईल. पण डबल एव्हिक्शनचं कळल्यानंतर मला थोडीशी कुणकुण लागली होती की कदाचित आपला नंबर असू शकतो. <laughs>
तर खूप खूप शुभेच्छा तुला आणि आता आपण पुढे पुढे भेटत राहू, याच शुभेच्छा.
Thank you, thank you so much.